वीस ऑगस्टची सकाळ. बदलापूर स्टेशनवर लोकांचा जमाव जमला होता. लोकल आणि लांब पल्ल्याच्या रेल्वे रोखण्यात आल्या होत्या. लोक रेल्वे ट्रॅकवर होती, स्टेशनच्या छतावर होती. कुणाच्या हातात पोस्टर्स होते तर कुणाच्या हातात दोरखंड. संतापलेल्या लोकांनी आंदोलन पुकारलं होतं. बदलापूरच्या एका शाळेत शिकणाऱ्या चार वर्षांच्या चिमुकल्यांवर त्याच शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या अक्षय शिंदे नावाच्या तरुणानं अत्याचार केले. ही गोष्ट उघडकीस आली आणि लोकांनी आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करत बदलापूरमध्ये तीव्र आंदोलन केलं. रेल्वे ठप्प झाली, दुकानं बंद झाली. राजकीय नेत्यांनी मध्यस्थी केल्यावरही लोकांनी आंदोलन मागे घेतलं नाही. शेवटी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. पण लोकांच्या संतापानंतर अत्याचाराची निर्घृण घटना आठ दिवसांनी सगळ्यांसमोर आली. तेरा ऑगस्टला घडलेल्या या घटनेची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात होऊ लागली. पण वीस तारखेला हजारोंचा जमाव एकत्र कसा आला? आंदोलन इतकं तीव्र कसं झालं? तेरा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान नेमकं घडलं काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार बदलापूरच्या या शाळेत एक ऑगस्टला अक्षय शिंदे या कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात आली. कंत्राटदार कंपनीच्या माध्यमातून ही नियुक्ती झाली. अक्षयवर शाळेतल्या मुला मुलींना वॉशरूमला नेण्याची जबाबदारी होती. मुळात मुलींना वॉशरूममध्ये नेण्यासाठी महिला कर्मचारी असणं गरजेचं असताना अक्षयच हे काम करायचा अशी माहिती आता पुढे येते. साहजिकच यामुळे अक्षयचा शाळेतल्या मुलींशी दररोज संपर्क यायचा. मुलीही त्याला दादा म्हणायच्या. जेव्हा त्याच्या विकृतीला बळी पडणाऱ्या मुलीनं आपल्या घरच्यांकडे तक्रार केली तेव्हा तिनंही आरोपीचा उल्लेख दादा असाच केला. या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली तेरा ऑगस्टला. याच दिवशी मुलींसोबत अत्याचाराची घटना घडली. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार तेरा ऑगस्टला पीडितांमधली एक मुलगी रडत रडत घरी आली आणि तिनं आपल्या प्रायव्हेट पार्टजवळ त्रास होत असल्याचं पालकांना सांगितलं. पालकांनी विचारपूस केल्यानंतर तिनं काठीवाल्या दादानं आपल्याला वॉशरूममध्ये नेल्यानंतर त्रास दिला असं सांगितलं. काठीवाल्या दादानं आपल्यासोबत काय केलं हे मात्र या मुलीला नीट सांगता आलं नाही. साहजिकच तिचे पालक घाबरले. त्यानंतर चौदा ऑगस्टला मुलीच्या आईनं शाळेतल्या इतर पालकांशी संपर्क साधला आणि आणखी कोणासोबत अशी काही घटना घडली आहे का हे विचारलं. तेव्हा तेवढ्याच वयाच्या एका चिमुरडीच्या पालकांनी आपल्या मुलीलाही त्रास होत असल्याची, तिला ताप आल्याची आणि ती शाळेत जायला घाबरत असल्याची माहिती दिली. यानंतर या दोन्ही मुलींच्या पालकांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. मग पंधरा ऑगस्टला या दोन्ही मुलींची वैद्यकीय तपासणी झाली. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार मुलींना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. तिथं तपासणी झाल्यावर अत्याचार घडल्याची घटना स्पष्ट झाली. पण पालकांनी पूर्ण शहानिशा करण्यासाठी रिपोर्ट येईपर्यंत वाट पाहिली. मग आला सोळा ऑगस्टचा दिवस. या दिवशी पोलीस तक्रार दाखल झाली. मेडिकल रिपोर्टमध्ये अत्याचार झाल्याच्या संशयाला पुष्टी मिळाल्यानंतर पालक घाबरले आणि संतापले सुद्धा. त्यांनी मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल करण्याचं ठरवलं. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी बारा एकच्या सुमारास मुलींचे पालक तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. पण त्यांची तक्रार लगेचच दाखल करून घेण्यात आली नाही. खरं तर हे पॉक्सोचं प्रकरण असल्यानं लगेचच तक्रार दाखल करून घेणं अपेक्षित होतं, मात्र तसं घडलं नाही. बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी ही तक्रार घेतली नाही असा आरोप करण्यात आला. तब्बल बारा तास पीडित महिलेच्या आईला पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवण्यात आलं. त्यानंतर मनसेचे पदाधिकारी, महिला व बाल कल्याण विभागाचे अधिकारी यांनी पोलीस स्टेशनमध्ये येऊन तक्रार दाखल करण्याची मागणी केली, पण रात्र उलटून गेली तरीही तक्रार दाखल झाली नाही. मग रात्री साडेबारा एकच्या सुमारास ही तक्रार दाखल करून घेण्यात आली. पॉक्सो आणि बी एन एस अंतर्गत गुन्हे दाखल केले गेले, पण इतकं गंभीर प्रकरण असूनही तक्रार दाखल करून घ्यायला पोलिसांनी टाळाटाळ केल्यानं नागरिकांचा संताप वाढला. सतरा ऑगस्टचा दिवस, आरोपीला अटक झाली. नागरिक, राजकीय कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या सततच्या दबावामुळे तक्रार दाखल झाल्यानंतर आरोपीच्या अटकेची मागणी होऊ लागली. पोलिसांनी सकाळी सात आठच्या सुमारास आरोपी अक्षय शिंदेला अटक केली. त्यानंतर दोन्ही मुलींची शासकीय रुग्णालयात तपासणी करण्यात आली. साहजिकच या प्रकरणाला वाचा फुटली. लोकांमध्ये या घटनेची चर्चा व्हायला लागली. माध्यमांमध्ये या प्रकरणाच्या बातम्या यायला सुरुवात झाली. पीडित मुलीला आणि तिच्या गर्भवती आईला पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवल्याची बातमी समोर आली. पोलिसांनी पीडितेचा जबाब, पालकांचा जबाब, घटनास्थळी जाऊन चौकशी आणि तपासणी करण्यामुळे वेळ लागला असं स्पष्टीकरण माध्यमांशी बोलताना दिलं. पण महिला पोलीस अधिकारी असूनही अशा प्रकरणातली तक्रार दाखल करण्यात वेळ का लागला, दिरंगाई का करण्यात आली असा प्रश्न नागरिकांकडून विचारण्यात येऊ लागला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी शाळेशी संबंधित लोकांशी संपर्क केला, त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असे आरोप होऊ लागले आणि लोकांमधला संताप वाढला. बदलापूरमधल्या महिलांनी एकत्र येत आरोपीला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करत पोलीस स्टेशनला घेराव घातला. आता बघूयात अठरा ऑगस्टला काय झालं. तर आरोपी अक्षय शिंदेला कोर्टात हजर करण्यात आलं. कोर्टानं त्याला एकवीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती स्थानिक पत्रकारांनी दिली. पण त्याच दिवशी या घटनेची चर्चा बदलापूरमध्ये सगळीकडेच व्हायला लागली होती. माध्यमांमध्ये या प्रकरणाबद्दलच्या बातम्या आल्या असल्या तरी पॉक्सोच्या प्रकरणातल्या पीडितांची ओळख समोर येऊ नये म्हणून कुठेही शाळेच्या नावाचा उल्लेख करण्यात आला नव्हता. पण यावरून शाळा प्रशासनानं हे प्रकरण दाबायचा प्रयत्न केला आहे का अशी चर्चा सुरू झाली. त्याचवेळी शाळेकडून काय भूमिका घेतली जाणार असा सवालही केला जात होता. शाळा प्रशासन आरोपीला पाठीशी घालत आहे का, पुरावे नष्ट करण्यासाठी दिरंगाई सुरू आहे का अशी चर्चा सुरू झाली. संतापलेल्या नागरिकांनी अठरा ऑगस्टला बदलापूरमध्ये कॅन्डल मार्च काढत ठिकठिकाणी आंदोलन करत न्याय मिळण्याची मागणी केली. त्यानंतर आला एकोणीस ऑगस्टचा दिवस, ज्या दिवशी आंदोलनाची हाक दिली गेली.
अठरा ऑगस्टला बदलापूरच्या वेगवेगळ्या भागात आंदोलन सुरू होतं, मात्र या सगळ्याला व्यापक स्वरूप मिळालं नव्हतं. त्यामुळं अठरा तारखेच्या रात्रीपासूनच बदलापूर बंदची चर्चा सुरू झाली. मग एकोणीस तारखेला नागरिकांकडून बदलापूर बंदची हाक देण्यात आली. सगळ्या नागरिकांनी शाळेसमोर जमावं आणि शांततेत आंदोलन करावं असे मेसेज व्हायरल होऊ लागले. कुणीच घरी न बसता आपल्या मुली समजून पुढे यावं अशा आशयाचे पोस्टर सुद्धा एकोणीस तारखेला व्हायरल झाले. बदलापूरमध्ये ठिकठिकाणी असे पोस्टर्स लागलेही. एकोणीस तारखेला संबंधित शाळेकडून माफीनामा सादर करण्यात आला. सोबतच शाळेच्या मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षिका यांना निलंबित करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. पण शाळेनं माफीनामा देण्यासाठी एवढा वेळ का लावला? एवढ्या वेळात पुरावे नष्ट केले का? फक्त निलंबन करून न्याय मिळणार आहे का? असे प्रश्न चिडलेल्या नागरिकांकडून विचारण्यात येऊ लागले, ज्यामुळे शाळेबाहेर जमून आंदोलन करायचं हे नक्की झालं. Social media post, messages, posters यामधूनही लोकांना एकत्र जमण्याचं आवाहन केलं जाऊ लागलं. बदलापूरमध्ये कडकडीत बंद पाळण्याचं नागरिकांनी ठरवलं. शाळा बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं. या पोस्टर्सवर नागरिकांनी काळे कपडे घालावेत आणि कोणत्याही पक्षाचे राजकीय नेते नकोत असंही लिहिण्यात आलं होतं. तक्रार दाखल करण्यास टाळाटाळ केलेल्या शुभदा शितोळे यांची बदली झाल्याची बातमीही आली. पण तरीही नागरिकांचा रोष शांत झाला नव्हता. बदलापूर बंद आणि आंदोलन करायचंच यावर नागरिक ठाम होते. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामे घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्या, त्याला आमच्या समोरच फाशी द्या अशी नागरिकांची मागणी होती. आता वीस ऑगस्टला काय घडलं ते पाहूयात. तर सकाळी सहाच्या सुमारास नागरिक संबंधित शाळेच्या गेटवर जमायला सुरुवात झाली. नागरिकांची संख्या वाढत गेली आणि शाळेबाहेरचं आंदोलन तीव्र झालं. त्यानंतर सकाळी नऊ ते दहाच्या सुमारास बदलापूरमधले नागरिक रेल्वे स्टेशनवर सुद्धा जमले. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेबाहेर सुरू असलेलं आंदोलन, सोशल मीडियावर सुरू असलेली चर्चा आणि बंदचं आवाहन यामुळे रेल्वे बंद करण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. शाळेसोबतच रेल्वे स्टेशनवरही नागरिक मोठ्या संख्येनं जमले आणि तिथंही आंदोलनाला सुरुवात झाली. दुपारपर्यंत या आंदोलनाची तीव्रता वाढत गेली. रेल्वे तर ठप्प होत्याच, पण दुसऱ्या बाजूला संतापलेले नागरिक शाळेत घुसले. काही जणांनी शाळेची दारं, खिडक्या यांची तोडफोड केली. यावेळी पोलीस आणि नागरिक यांच्यातही संघर्ष पाहायला मिळाला, कारण रेल्वे स्टेशनवर दगडफेकीची घटना घडली तर शाळेजवळ पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. त्यामुळं बदलापूरमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. या सगळ्या घटना घडत असताना राजकीय नेत्यांच्या, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याही प्रतिक्रिया येऊ लागल्या. या प्रकरणात एस I T स्थापन करण्यात आली. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली. तर शाळा प्रशासनाची चौकशी होऊन कठोर कारवाई होईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. त्यानंतर साधारण संध्याकाळी सहाच्या सुमारास आंदोलकांवर लाठीचार्ज झाला आणि रेल्वे स्टेशनवरची गर्दी पांगली. पण त्यानंतरही या घटनेची चर्चा सोशल मीडियावरून होऊ लागली आणि नागरिकांची आरोपीला फाशी द्या ही मागणी जोर धरू लागली. थोडक्यात तेरा ऑगस्टला घटना घडली. त्यानंतर पालकांनी मुलींची तपासणी झाल्यावर सोळा ऑगस्टला पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. मध्यरात्र उलटून गेल्यानंतर तक्रार दाखल झाली. सतरा ऑगस्टला आरोपीला अटक झाल्यानंतर त्या दिवसापासूनच नागरिक आंदोलन करत होते. सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला छोट्या स्वरूपातले आंदोलन, कॅन्डल मार्च झाले होते. पण नागरिकांनी वीस तारखेला जनआंदोलनाची हाक दिली आणि पीडितेवरच्या अन्यायाला खऱ्या अर्थानं वाचा फुटली. सरकारला वरिष्ठ पातळीवर या प्रकरणाची दखल घ्यावी लागली. या सगळ्या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.